Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बॅटने मारहाण करून तिघांना जखमी केल्याप्रकरणी दोघेजण निर्दोष: Adv.Riaz Bandar. Shivajinagar police Thane हद्दीतील कन्या महाविद्यालय कॉलेजजवळील शाळा नंबर 21 या शाळेच्या मैदानामध्ये दिनांक 4 जून 2015 रोजी फुटबॉल खेळत असताना फिर्यादी व इतर व्यक्ती यांच्यासोबत वाद घालून लाकडी बॅटने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फिर्यादी तसेच इतर दोघांना गंभीर जखमी केल्याप्रकरणी व जमाव गोळा करून पाहून घेण्याची धमकी दिल्याप्रकरणी आकाश मल्लाप्पा गोगी व तौफिक निसार मकानदार यांच्याविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कायदा कलम 324, 323, 504, 506, 34 अन्वये दोषारोपपत्र दाखल करून गुन्हा दाखल करून पोलिसांमार्फत आरोपींवर अटकेची कारवाई करण्यात आली होती. आरोपींना अटक करून पोलिसांनी आरोपींविरुद्ध पुरावे गोळा करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठवण्यात आले होते. सदर कामी सुनावणी दरम्यान फिर्यादी तसेच इतर दोन जखमी व पंच यांची साक्ष नोंदवण्यात आली. प्रस्तुत कामी आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांचेकडून सदर साक्षीदारांचा उलट तपास घेण्यात आला. उलट तपासादरम्यान साक्षीदारांच्या जाबजबाबात विसंगती आढळल्याने तसेच साक्षीदार सरकार पक्षात सहकार्य करत नसल्याचे कारणावरून व आरोपी पक्षातर्फे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने दोन्ही आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.